नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा उमेदवारी अर्ज आज पुण्यामध्ये भरण्यात येणार आहे. या अर्ज भरण्यासाठी सर्व पक्षाचे पदाधिकारी कोथरूडच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी आलेले आहेत. या ठिकाणावर त्यांची रॅलीला सुरुवात होणार आहे. चला तर जाऊयात या रॅलीमध्ये.
दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये मुरली अण्णा मोहोळ महायुतीचे पुणे लोकसभेचे उमेदवार.
कोथरूडच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून या रॅलीला सुरुवात होणार आहे.
आजची रॅली ही केवळ महायुतीचं शक्ती प्रदर्शन नाही, तर त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिक जे पंतप्रधान नरेंद्र मोदींवर, देवेंद्रजींवर, मुरलीधर अण्णांवर, भारतीय जनता पक्षावर प्रेम करतात, असे हजारो नागरिक स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी येत आहेत आणि थोड्याच वेळामध्ये किमान 50,000 नागरिक या रॅलीमध्ये सहभागी होतील, जी मुरलीधर अण्णा मोहोळांच्या विजयाची नांदी असेल. डेक्कन चौकामध्ये देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार, रामदासजी आठवले, चंद्रकांतदादा पाटील, नीलमताई गोरे, उदयजी सामंत, मुरलीधर अण्णा मोहोळ आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे या हजारोच्या जनसमुदायाला संबोधित करतील आणि या चारी पुणे क्लस्टरमधील पुणे, बारामती, शिरूर आणि मावळ या ठिकाणच्या अभूतपूर्व विजयाचं या ठिकाणी जयघोष होईल.
आज पुणे लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा कार्यक्रम संपन्न होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोथरूड येथील स्मारकापासून आपण पाहतोय की अत्यंत उत्साह आहे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि पुणेकरांमध्ये. पुणेकरांना खात्री आहे की नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी पुणेकर सज्ज आहेत आणि नरेंद्र मोदींचा एक शिलेदार म्हणून पुणे लोकसभेत मुरलीधर मोहोळ यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्यासाठी महायुतीचे सर्व कार्यकर्ते आणि पुणेकर हे सरसावले आहेत. आज या पदयात्रेला, रॅलीला अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. या पदयात्रेच्या माध्यमातून, या रॅलीच्या माध्यमातून आज महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या विजयावरती शिक्कामोर्तब होईल, कारण सामान्य पुणेकरांचा मोदीजींच्या सरकारच्या कामावरती आणि मुरलीधर मोहोळ यांच्या कामावरती विश्वास आहे. त्यामुळे सामान्य पुणेकर हे महायुतीच्या पाठीशी आहेत असं आज या निमित्ताने पाहायला मिळतंय.
आज महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ महायुतीने या रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि आजच्या रॅलीचा इफेक्ट हा संपूर्ण पुणे शहरावरती निश्चितपणे पडणार आहे.
मुरली मोहोळांना जी उमेदवारी दिलेली आहे ती खऱ्या अर्थानं एका चांगल्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी भाजपने केले असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. या रॅलीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचं देखील मनोमिलन होतंय. महायुतीच्या कार्यकर्त्यांचा जो समन्वय आहे तो या महारॅलीमधून आपल्याला दिसून येईल. आणि मला असं वाटतं की ही रॅली म्हणजे मुरलीधर मोहोळ यांच्या विजयाची नांदी असणार आहे. त्यामुळे संपूर्ण एक वेगळं वातावरण या पुणे शहरामध्ये चैतन्याचं निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. या रॅलीचा समारोप होत असताना सभेला संबोधित करण्यासाठी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा हे देखील येणार आहेत. त्या ठिकाणी मुरलीधर मोहोळ यांचा अर्ज देण्याकरता कलेक्टर ऑफिसला ही सगळी मंडळी जाणार आहेत. आणि मला असं वाटतं की एक वेगळ्या वातावरणामध्ये या पुणे शहराला मला ही रॅली नेत आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही आणि याचा आनंद कार्यकर्त्यांना देखील निश्चित कळणार.
महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे आज आपण अर्ज भरतोय. इथे असणाऱ्या प्रतिसादाला बघता लाखोच्या मताने निवडून येतील हा पुणेकरांनी विश्वास दाखवलेला आहे असं नक्की या ठिकाणी वाटतंय मला.
आपण बघताय की कार्यकर्त्यांबरोबर सामान्य जनता देखील उत्स्फूर्तपणे या निवडणूक अर्ज भरण्याच्या रॅलीत सामील झाली आहे आणि ही विजयी यात्रा आहे का काय असा उत्साह आमच्या सर्वांमध्ये आहे. अबकी बार 400 पार, मुरली अण्णा फिक्स खासदार.
आज या ठिकाणी आपण सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह बघत असताना माननीय महायुतीचे उमेदवार मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा विजय आज या ठिकाणी पक्का झाल्यागत दिसत आहे. सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ हे मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येणार आहेत. धन्यवाद.
आज आपण सगळीकडे पाहतोय, हा जो उत्साह दिसतोय, हे उत्साह नाही तर ह्या येणाऱ्या इलेक्शनची अण्णा खासदार झाल्याची नांदी आहे, एवढंच मला सांगायचं. ह्या उत्साहाला सगळ्यांना सलाम.
आज पुणे शहरातील नागरिक रस्त्यावर उतरून माननीय मुरली अण्णा मोहोळ यांचा अर्ज भरण्यासाठी सर्वसामान्य नागरिक रस्त्यावर उतरले. याचाच अर्थ असा आहे की सर्वसामान्य जनतेमधून महायुतीला मोठा सपोर्ट आहे आणि लाखोच्या संख्येनं 2.5 ते 3 लाख मताने महायुतीचा उमेदवार मुरली अण्णा मोहोळ आहे विजयी होतील.
सर्वांना विनंती आहे की पदयात्रा चालू असताना.
या इथे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मुरली अण्णा मोहोळ यांच्या रॅलीसाठी प्रचंड संख्येने पुणेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. सदर रॅलीमध्ये भाग घेण्यासाठी पुणेकरांची ही अलोट गर्दी पाहून मला आज असे वाटते की विजय संपन्न झालेला आहे. ही विजय यात्रा आहे, ही फॉर्म भरायची यात्रा आहे. हे रॅली बघितल्यावर लोकांच्या लक्षात येईल.
आपण पुणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार माननीय murlidharmohal यांच्या
रॅली संदर्भात
रॅली खूप जोरात झालेली आहे. ही रॅली बघून मुरली अण्णांचा विजय आजच जाणवला आम्हाला.
मित्रांनो, कोथरूडवरनं या रॅलीला सुरुवात झालेली आहे. अशाच पद्धतीच्या निवडणुकीच्या बातम्या अपडेटसाठी आमचं batmidotin news channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.